केलं. आपल्या घरात कोण्या देवी देवताचे फोटो आहेत, मोबाईलवर डीपीवर कोण्या हिरो हिरोईनचे फोटो आहेत, ते असू द्या, पण तुम्ही जर एक स्त्री आहात, एक मुलगी आहात, आपल्या घराच्या भिंतीवर मोबाईलच्या डीपीला एका देवीचा मरेपर्यंत फोटो असला पाहिजे. त्या देवीचं नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तानाजी गडा चढला, शेवट बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा, सैतानाशी र भिडला, पण सावित्री माईचा कसा विसर पडला. थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, राजा शिवाजी घडला.